कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील लाटवडे, भेंडवडे, कुंभोज, वठार, खोची, हिंगणगाव परिसरातील नदीला टाकलेल्या भरावामुळं तसेच रस्ता करत असताना शासनानं टाकलेल्या भरावामुळं पाऊस काळात शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून हजार एकर शेती आज पाण्याखाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं असून सदर नुकसानीचे व शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे शासनानं तात्काळ करून सदर भरावाचं योग्य नियोजन करावं अशी मागणी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी हातकणंगले नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्याकडे केली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत लाटवडे, भेंडवडे, खोची, कुंभा कुंभोज, वठार, दुर्गेवाडी, मिणचे परिसरातील शेतकरी वर्ग तसेच मिणचे सरपंच सविता वाक्षे, लाटवडे सरपंच रणजित पाटील, शिंगणगाव सरपंच दीपक पाटील, मदन अनुसे, भरत नाईक, उदयसिंह माने, महावीर कांबळे, प्रमोद सूर्यवंशी, शंकर कोळी, बाहुबली मगदूम, कैलास चव्हाण, सुशांत कुंभार, दीपक कोळी, शीतल हेडले, संजय अडके, प्रकाश पाटील, अभयकुमार पाटील, संतोष भोकरे, सचिन पुजारी, हनुमंत मिसाळ, आदित्य गायकवाड, लखन कोळी, अथर्व शिर्के, अजित शिंदे, गोरख कांबळे तसेच मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.